भक्तासाठी काही भगवंत करायला तयार असतो बघा. आता राज्य देऊन टाकलेला अयोध्येचं जर रावण शरण आला तर, म्हणजे सुग्रीवाच्या शंकेचं निरसन केलेलं आहे आता भगवंताने. तर दोन वानराचं रूप घेतलेले राक्षस रावणाने पाठवले ते बिभीषण रावणाकडे जातोय, तर नेमकं करतोय काय? ते गुप्तचर म्हणून दोन पाठवले होते राक्षस, ते वानराचं रूप घेतलं आणि भगवंताकडे आले होते. तेव्हा अंगदाच्या लक्षात आलं की हे राक्षस आहे. अंगदाने एक लात मारली त्याच्या कोपऱ्यात, ते जाऊन पडले तिकडे. म्हणे आता हे तुमचं नाक काम कापतो आणि दूत आहे म्हणून दूताला मारणं योग्य नाही, म्हणून त्याचं नाक काम कापून त्याला विद्रूप करून सोडावं. तेव्हा त्यांनी म्हटलं, तुम्हाला तुम्ही जर आमचे नाक काम कापले तर तुम्हाला रामाची शपथ आहे. रामाची शपथ म्हटल्याबरोबर ते पळून गेले आणि यांनी पण त्यांना सोडून दिलं. इकडे बिभीषण, आता हा नेमका बिभीषण आहे कोण? तर यक्षराजपुत्री त्याची पत्नी आहे शर्मा नावाची. ते विश्राव पुलस्त्य मुनीचे नातू आहे ते रावण, कुंभकर्ण आणि बिभीषण. विश्राव्य मुनीचे विश्राव मुनी त्यांचे विश्राव्य त्यांचे वडील. आणि त्याला दोन बायका होत्या, एक इडविका आणि केशिनी. केशिनीने सूर्यास्ताच्या वेळेस तिला काम वासना प्राप्त झालेली. तेव्हा काम वासना प्राप्त झाली असल्या कारणाने त्यावेळेस सूर्यास्ताच्या वेळेस त्यांना गर्भ आले आणि तीन मुले झाले होते तेव्हा. आणि तिला कारण राक्षसी होती ना, निशाचर होती, दिवसा झोपायचे आणि रात्री न जागायचे. तेव्हा तिला केशिनीला रावण, कुंभकर्ण आणि बिभीषण. बिभीषण मात्र वडिलांच्या वंशावर गेला आणि रावण आणि कुंभकर्ण हे आईच्या वंशावर गेले. यांनी घनघोर तपश्चर्या केली ब्रह्मदेवाची. काही मिळालं, ब्रह्मदेवाची तपश्चर्या केली, भगवान शिवाची तपश्चर्या केली. आणि यांची तपश्चर्या केल्यानंतर भगवान शिव आणि ब्रह्मदेव दोघेही प्रगट झाले आणि मागितला वर रावणाने. रावणाने असा वर मागितला की मला अमरत्व प्रदान करा. भगवान शिव आणि ब्रह्मदेव म्हणे हे जमत नाही. ब्रह्मदेव म्हणे राजा मध्येच तो अमरत्व नाही, तुले कुठून देऊ?
हे जमत नाही म्हणे, तू दुसरा वर माग. तेव्हा त्याने मागितलं की मला राक्षसांकडून मरण नको, मला देवतांकडून मरण नको, मला गंधर्वाकडून मरण नको. म्हणे आता राहिलं मनुष्य आणि वानर, तर यांच्याकडून आले तर चालते, कारण मी मला मारूच शकत नाही, कारण एवढी एवढा शक्तिशाली मी आहे. माझ्या तपोबलाने मी खूप शक्तिशाली झालेला आहे. दहा भुजा होत्या त्याला. कशा आल्या आहेत दहा भुजा? वीस हात, दहा वीस हात होते आणि दहा शिरं होते. तर एकदा भगवान शंकराची पूजा तो करत होता, नित्यनियम होता त्याचा. भगवान शंकराला रोज एकशे आठ कमळ अर्पण करायचा आणि एक दिवस एकशे आठ कमळापैकी एक कमळ, आठ कमळ कमी पडलेले होते. नऊ कमळ कमी पडले असल्या कारणानं आठ नाही नऊ पडले, नऊ कमळ कमी पडलेले होते. भगवान शंकराने त्याची परीक्षा घेण्यासाठी तेच कमळ बिना मुद्दामून कमी पडले त्याला, म्हणून नऊ कमळ कमी पडले, म्हणून त्याने आपलं शिर भगवान शंकराला वाहलं. पुन्हा शिर आलं तर तेही शिर धाडकन कापलं भगवान शंकराला वाहलं. पुन्हा शिर आलं तेही धाडकन कापलं भगवान शंकराला वाहलं. असं करता करता नऊ शिर त्याने भगवान शंकराला वाहले. भगवान शंकर संतुष्ट झाले आणि भगवान शंकर तात्काळ तेथे प्रसन्न झाले. आणि भगवान शंकर प्रकट झाल्यानंतर भगवंताने म्हटलं, हे रावणा, मी तुझ्यावर आज अत्यंत प्रसन्न आहे, तुला काय मागायचं ते मागून घे. तेव्हा त्याला दहा भुज तुला प्राप्त होतील हे माझ्याकडून मी तुला वरदान देतो. तुला दहा शिर प्राप्त होतील आणि वीस भुजा प्राप्त होतील. म्हणून रावणाला वीस हात आणि दहा चेहरे आहे, दहा शिर आहे. असा दशानंद रावण, तेव्हापासून त्याचं नाव दशानंद पडलं. ज्याला दहा